नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दसरा दिवाळीच्या आधीच मोठी गुड न्यूज, पगार आणि पेन्शन वाढणार, लवकरच जी आर निघणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. दसरा दिवाळीच्या आधीच याबाबतचा शासन निर्णय सरकारकडून निघेल अशी आशा व्यक्त करण्यात आली असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या पगारात मोठी वाढ शक्य आहे. नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. यंदाही सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या वर्षीची पहिली महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे. मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. संबंधित नोकरदार मंडळींचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे आता महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के होणार आहे. याचा देशभरातील एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. शासन निर्णय केव्हा जाहीर होणार, महागाई भत्ता नेमका किती वाढणार हे अद्याप सरकारकडून जाहीर करण्यात आलेले नाही, पण यात तीन टक्क्यांनी वाढ होणार असा दावा करण्यात आलाय. ए I C P आयच्या रिपोर्टनुसार यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढेल आणि याची अधिकृत घोषणा पुढील महिन्यात शक्य आहे. दरवर्षी दसरा दिवाळीच्या सुमारास कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते. यंदाही याचा काला याच कालावधीमध्ये महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणे अपेक्षित आहे. ऑक्टोबरमधील कॅबिनेट बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाल्यानंतर लगेच याचा शासन निर्णय निघेल आणि प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. तसेच ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहील. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सुद्धा मिळणार आहे. नक्कीच दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याची शक्यता असल्याने सणासुदीच्या दिवसांमध्ये सरकारी नोकरदार मंडळींना पैशाची कमतरता भासणार नाही अशी आशा आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.